नमस्कार, माझं नाव अथर्व देशमुख. अ, आज आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत किशोर अर्जुन सर आणि त्यांनी पुस्तक लिहिलं आहे दक्षिणायन नावाचं. अ, त्याबद्दल आपण त्यांच्याशी या मुलाखतीत बोलणार आहोत. तर सरांचा मी पहिले थोडक्यात परिचय देतो. अ, सरांनी मुंबई, पुणे, दिल्ली, केरळ आणि गोवा या ठिकाणी पत्रकारिता केली आहे आणि सरांची राजकीय आणि चरित्रपर पुस्तके सरांनी अनुवादित केलेली आहेत आणि सिनेमावर तर सरांनी लेखन केले, त्याबद्दल आपण बोलणारच आहोत. आणि मराठी, तेलुगू, मल्याळम, हिंदी, कोंकणी या भाषांमध्ये सरांनी सिनेमाच्या स्क्रिप्ट लिहिल्या आहेत आणि सरांनी काही नाटके लिहिली आहेत. तर सर, पहिले तर thank you, तुम्ही मुलाखतीला होकार दिलात आणि जॉईन झालात.
Thank you मित्रा, मला छान वाटतंय.
हो. आणि अ, सरांचं दक्षिणायन हे पुस्तक दोन हजार तेवीस साली प्रकाशित झालं आहे. अ, या पुस्तकात सरांनी त्यांना इंटरेस्टिंग वाटलेल्या दक्षिण भारतीय सिनेमांचे परीक्षण लिहिले आहे. अ, तसेच पुस्तकात सरांनी दक्षिण भारतीय सिनेमांच्या त्यांना जाणवलेल्या वेगळेपणाबद्दल लिहिले आहे आणि पुस्तकात सरांनी काय काय लिहिले आहे याबद्दल आपण मुलाखतीत बोलणार आहोत. तर सर, पहिला प्रश्न हाच आहे की तुम्हाला सिनेमा पाहणे या गोष्टीची आवड किंवा त्यामध्ये इंटरेस्ट कसा आणि कधी निर्माण झाला?
नाही ॲक्च्युली खूप साधा सिंपल प्रश्न असला तरी याचं उत्तर असं आहे की मला सिनेमा आवडतच नव्हता. मी सिनेमा न बघणारा माणूस आहे. म्हणजे आजही कोणाला सांगूनही खरं वाटणार नाही. मी साधारणतः वयाच्या सतराव्या सोळा सतरा वर्षापर्यंत सिनेमाच पाहिला नव्हता. कारण की मी मुळात पुस्तकातला माणूस आहे. मला पुस्तक वाचायला प्रचंड आवडायचं, आजही आवडतं. म्हणजे मी पुस्तकं विकत सतत घेत असतो, वाचत असतो, वेगळ्या वेगळ्या प्रकारची, वेगळ्या वेगळ्या भाषेतली. त्यामुळे मला असं वाटायचं की पुस्तक वाचणं ही खरी कला आहे किंवा तो खरा आनंद आहे लहानपणापासून. म्हणजे मी पहिलीला असताना मला एक पुस्तक भेट मिळालं होतं. माझा आवाज येतोय ना?
हो हो हो.
ओके. मी पहिलीला असताना मला एक पुस्तक, नाटक आम्ही शाळेमध्ये परफॉर्म केलेलं, तेव्हा पारितोषिक म्हणून मला एक पुस्तक दिलेलं, जय विजयची कथा. असं एक छोटंसं अगदी चाळीस पानांचं वगैरे होतं असेल. आणि मला ते एवढं इंटरेस्टिंग वाटलं की त्या दिवसापासून माझ्याकडे मी फक्त पुस्तकं वाचतच गेलो आणि मला इतर कोणतीही आवड, हॉबी ही कधी त्याच्या व्यतिरिक्त जवळच येऊ दिली नाही माझी. त्यामुळे सिनेमा मी साधारणतः सोळा सतरा वर्षापर्यंत पाहिलाच नव्हता काही कारणामुळे. म्हणजे हे मुख्य कारण तर पुस्तक हेच होतं. पुस्तकांनी मला सिनेमापासून दूर लोटलं पॉझिटिव्हली. पण सिनेमा माझ्या आयुष्यात आला, म्हणजे बॉलिवूडचे सिनेमे मला तेव्हाही आवडत नव्हते. म्हणजे मी काही फार सिनेमा बॉलिवूडचा पाहतो तेव्हा तर अजिबातच नाही. मी खूप जुनी गोष्ट सांगतोय आणि खूपच अशी मला तर तेव्हा शक्यही नव्हतं. दुसरी गोष्ट म्हणजे मी मुंबईत लहानाचं मोठं, जन्म शिक्षण लहानाचं मोठं सगळं मुंबईत झालो, पण तरीही थिएटरला जाऊन सिनेमा पाहावा असं अशी काही घरची परिस्थितीही नव्हती आणि त्यामुळे मी सिनेमा तो पण पाहिला नव्हता. पण मी ज्या पत्रकारिता सुरू केली, साधारणतः मी सतराव्या वर्षी पत्रकारिता सुरू करते, ऍक्टिव्ह जर्नलिझम. मला पत्रकारच व्हायचं होतं. हे माझं लहानपणी एवढं फिट होतं की मी अन्य इकडे तिकडे कुठे पाहिलंच नाही. सरळ दहावी बारावी झालं आणि बारावी नंतर मी पत्रकारिता सुरू केली.
तर पत्रकारिता झाल्यानंतर, पत्रकारितेमध्ये आल्यानंतर मुंबई तरुण भारतसाठी मी सुरुवातीला, म्हणजे माझे पहिला वर्तमानपत्र मुंबई तरुण भारत, तर तिथे असताना मुंबईमध्ये एशियन फिल्म फेस्टिवल जो आत्ताच जानेवारीमध्ये झाला या त्याचे तेविसावी एकविसावी आवृत्ती, तर त्याच्या I think दुसरी तिसरी आवृत्ती ती होती असेल I hope, मी जर चुकत नसेल फार तर. आणि त्याच वेळेला मामी मुंबई इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल जो पुढे आता रिलायन्सने घेतला, तर ह्या दोन फिल्म फेस्टिवलसाठी म्हणून मला रिपोर्टिंगला पाठवलं होतं. रिपोर्टिंग म्हणजे ॲक्च्युली ओपनिंग फेस्टिवल ओपनिंगचा जो कार्यक्रम असतो त्या त्यासाठी मला पाठवलेलं आणि मला ते फार वेगळं वाटलं. त्याच्या मागचं कारण की मी तो सिनेमा कधीच पाहिला नव्हता, इंटरनॅशनल सिनेमा. म्हणजे आपल्याकडे जे बॉलिवूड सिनेमाच्या नावावरती जे सिनेमा येतात त्याच्यापेक्षा गाणी, नाच गाणी आणि सगळं खूप मसालापट असतात. मला त्यापेक्षा जो इंटरनॅशनल सिनेमा आला त्यातही मी पाहिलेला सिनेमा मला आठवतं ते इराणी सिनेमे होते. अर्थातच म्हणजे मी माजिद मजीदीला पहिल्यांदा प्रत्यक्ष भेटलो सुद्धा आणि सिनेमे सुद्धा त्यांचे पाहिले, त्यांचे इंटरव्ह्यू घेतलेला मी, मला आठवतं पहिल्या दुसऱ्याच फेस्टिवलमध्ये. त्यानंतर मी काही बांगलादेशी सिनेमे पाहिले, काही मी सिंगापूरचे सिनेमे पाहिले, चायनीज सिनेमे पाहिले आणि हे सिनेमे मला खूप वेगळे वाटले. त्यातही इराणी सिनेमाने मला म्हणजे अजून माझ्यावरती ती मोहिनी आहे की एवढा साधा सिनेमा कसा असू शकतो, म्हणजे हा सिनेमासारखा सिनेमाच नाहीये जो तुमच्या आमच्या रोजच्या जगण्या मरणाचं चित्रण करतो. असा एवढं साधी गोष्ट आणि एवढी इफेक्टिव्हली काही सांगता येऊ शकते, हे जेव्हा मला त्या एशियन आणि मामीच्या माध्यमातून, म्हणजे याला पूर्ण कारणीभूत मी जे नेहमी म्हणतो, मी दक्षिणायन सुद्धा त्यांनाच अर्पण केले, सुधीर बाबा नांदगावकर, म्हणजे मी त्यांना बाबा नांदगावकर म्हणतो, आणि प्रभा चित्रमंडळ. तर प्रभा चित्रमंडळ जर माझ्या आयुष्यामध्ये आलं नसतं, दादरला जे आहे मुंबई मुंबईला, तर कदाचित मी सिनेमामध्ये कधीच आलो नसतो. त्यामुळे प्रभा चित्रमंडळ, एशियन फिल्म फेस्टिवल आणि मामी यांच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये सिनेमा आला. आणि त्यानंतर मग मी दरवर्षी फेस्टिवल अटेंड करू लागलो, वेगळे वेगळे सिनेमे पाहू लागलो आणि माझी सिनेमातली आवड पाहून नंतरला योगायोग असा होता, म्हणजे जस्ट मी विषयांतर नाही करत पण ह्याला जोडूनच सांगेन की सुधीर नांदगावकरांचा मुलगा सुनील नांदगावकर, तोही पत्रकार होता, तो माझा सिनियर होता तेव्हा, म्हणजे आताही ऑब्व्हियसली सिनियरच आहे, आता लोकसत्तामध्ये आहे, तेव्हा तो मुंबई तरुण भारतमध्ये माझा थेट सिनियर होता. आणि त्याला माझी सिनेमातली आवड आणि उत्साह बघून त्यांनी मला प्रभा चित्रमंडळामध्ये पाठवलं. परत तो सुधी सुधीर नांदगावकरांचा मुलगा आहे हे मला काही माहीत नव्हतं, हे माहीत असण्याचं काही कारणही नव्हतं. पण त्यांनी सांगितलं की मला एका पुस्तक, तेव्हा गोव्यामध्ये फिल्म फेस्टिवल पहिल्यांदा आयोजित करण्यात येत होता. मनोहर पर्रीकरांनी गोव्यात फिल्म फेस्टिवल आणला, इफ्फी.
आणि त्यासाठी आम्ही तरुण भारतच्या वतीने एक स्पेशल सप्लिमेंट करत होतो. तर त्याच्यामध्ये मी एक नॉर्वेचा काहीतरी सिनेमा होता, तो सिनेमा पाहून मला त्याच्यावरती लिहायचं होतं. मी तोवर फेस्टिवलमध्ये थिएटरला जाऊन पाहिले होते, पण अशा पद्धतीने कम्प्युटरवरती पाहिलेला सिनेमा नव्हता. सो मी तरीही सिनॉप्सिस वाचून, आणि तेव्हा इंटरनेट एवढं फार म्हणजे एवढं नव्हतंच. सो मी तो सिनेमा पाहून मला त्याच वेळेला निरंजन उजगरेंनी, आपले ठाण्याचे प्रसिद्ध अनुवादक, कवी, प्रामुख्याने ज्यांनी कविता अनुवादित केलेल्या आहेत, तर त्यांनी कवी त्यांनी एक आसामी कविता मराठीमध्ये अनुवादित केली होती. ती कविता आणि तो सिनेमा ह्यातलं मला काहीतरी साम्य जाणवलं. ते साम्य जाणवल्यानंतर मला अजून काही संदर्भ पाहिजे होते, त्यासाठी मला पुस्तक पाहिजे होतं आणि मला तेव्हा शक्य नव्हतं. सो मला सुनीलनी सांगितलं की तू प्रभा चित्रमंडळामध्ये जा, माझं नाव सांग आणि तुला जे कोणतं पुस्तक हवं आहे ते घेऊन ये. मी गेलो, सांगितलं, मला पुस्तक मिळालं आणि त्यानुसार मी एक लेख लिहिला, मृत्यूची कविता म्हणून, खूप मागे. त्याच्यातून म्हणजे एकातून एक एकातून एक गोष्टी जोडत गे गेल्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये सिनेमा हळूहळू येत गेला. पण ते करत असतानाही जसं मी सुरुवातीपासून सांगत गेलेलो की मी सांगतोच की पुस्तकामुळे माझ्या सिनेमा माझ्यापासून सिनेमा थोडा दूर होता, पण सिनेमा माझ्या आयुष्यात आल्यानंतर जेव्हा मी संदर्भित पुस्तकं वाचू लागलो, त्याच्या संदर्भात लिखाण अधिक करण्यासाठी, समजून घेण्यासाठी, तेव्हा मला असं जाणवलं की ह्या पुस्तकांमुळे पुन्हा माझ्या पुस्तकांमुळे सिनेमा अधिक जवळ पण आला, असं आहे. येस.
सर, म्हणजे सिनेमा या कलेचे काय महत्व आहे असं तुम्हाला वाटतं? म्हणजे या कलेतून समाजावर काय परिणाम होतो किंवा होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
कलेतून परिणाम समाजावरती वगैरे असा मी काही एवढा आदर्शवादी नाहीये आणि मी एवढा म्हणजे काय सांगू त्याला शब्दाचा, मी असं नाही म्हणत, खरं सांगतो. म्हणजे ज्याला कलेतून काही चांगलं वाईट घ्यायचं आहे तो तसंही घेतो की नाही घेत. म्हणजे कितीही खूप आदर्शवादी सिनेमे आले, म्हणजे जसं आपण सर्रास एक उदाहरण पाहतो की जसं माणूस सिनेमा शांतारामांचा, तो आल्यामुळे काही समाजातली हिंदू मुस्लिम दुरी कमी झाली का, तर तसंही काही नाहीये. किंवा एखादा म्हणजे आपण मराठीमध्ये म्हणतो की अभंगाने हा हे राज्य कधी सुधारलं नाही आणि लावणी किंवा फडामुळे कधी बिघडलं नाही. म्हणजे पिंजरा आल्यामुळे की अख्खा समाज बिघडला नाही आणि माणूस म्हणजे की अख्खा समाज सुधारला नाही. सो मला असं नाही वाटत की सिनेमामुळे समाज सुधारतो किंवा बिघडतो. मला वाटतं की सिनेमामुळे किंवा कुठल्याही कलेमुळे, मी सिनेमा हा एक कलेचा म्हणजे अर्थात कलाच आहे आणि सिनेमा ही अशी इंटरेस्टिंग कला आहे ज्याच्या सगळ्या पासष्ट कला एकत्र येतात आणि त्या पलीकडे जाऊन बाबा नांदगावकर हे सांगायचे किंवा बऱ्याच ठिकाणी आपण वाचलेली आहे की विज्ञानाने जन्म दिलेली कला कोणती असेल तर सिनेमा, म्हणजे विज्ञान नसेल तर सिनेमा नाही. सो विज्ञानाने जन्म दिलेली कला म्हणून मी सिनेमाकडे खूप डोळसपणे बघतो आणि आपण तेवढाच खूप त्याच परिप्रेक्ष्यातून पाहिलं पाहिजे असं मला वाटतं. ते त्यातून साधक बाधक ह्या गोष्टी होत राहतात, त्या व्यक्तिपरत्वे आहेत. म्हणजे एखादी गोष्ट आपल्यासोबत चांगली झाली किंवा एखादी गोष्ट आपल्यासोबत घडते, एखादा अपघात आपण पाहतो, त्या अपघातामध्ये आपण असंही होऊ शकतं की आपण समजून घेतो की आपल्याला असं नाही चाललं पाहिजे रस्त्यावरून, जेणेकरून एखादी गाडी आपल्याला उडून जाईल. ते त्या त्या वेळेचं हे आहे. पण त्याच वेळी असं नाही की काय नाही आपण असं चाललं पाहिजे की ती गाडीवर मी माझ्या झेब्रा क्रॉसिंगवरून चालणार, गाडीवर आणि गाडी थांबवलं पाहिजे. This a vice versa thing. So मला असं वाटत नाही की कलेतून समाज सुधारतो किंवा बिघडतो, पण सिनेमा तुम्हाला काही काळ विचार करायला प्रवृत्त करतो. चांगला सिनेमा किंवा वाईट सिनेमा सुद्धा तुम्हाला विचार करायला प्रवृत्त करतो, मी असं म्हणतो. कारण सिनेमा काय चांगला किंवा वाईट नसतो, तो हिट आणि फ्लॉप होतो तिकीट बारीवरती. बाकी अनेक तिकीट बारीवरती फ्लॉप झालेले सिनेमे पुढे जाऊन कल्ट होतात आणि लोक त्याच्याबद्दल भरभरून लिहितात, पुस्तकं लिहितात. तो एक वेगळा भाग आहे. येस,
आणि सर, म्हणजे तुम्ही एखादा सिनेमा पाहायचा आहे कुठल्या निकषांवर ठरवता? म्हणजे बरेच चित्रपट निर्माण होत असतात, तर सगळे तर पाहणे शक्य नाही एका व्यक्तीला.
हो,
तर पाहणा पाहण्यासाठी सिनेमा निवडण्यासाठी सामान्यपणे तरी काही निकष लावतच असतो काही कोणी, म्हणजे प्रत्येक व्यक्तीच.
अगदीच अगदीच
तर तर तुमचे कोणते निकष आहेत
बरोबर. एक खरंच म्हणजे माझे अगदी बदलत गेले, बेशक बदलत गेलेले, बेशक बदलत गेलेले आहेत.
किंवा ते बदलत गेलेत काळानुसार असं?
म्हणजे फेस्टिवलमध्ये मी सर्रास सिनेमे पाहतो, मी तिथे काही निकष विकष लावत बसत नाही. कारण की कसं होतं, आपण निकष लावत बसणार आणि सिनेमा हातचा निघून जातो. फेस्टिवलच्या निमित्ताने तो सिनेमा कदाचित पहिल्यांदा आणि एकमेव वेळा भारतामध्ये किंवा आपल्यासमोर आलेला असतो. आता तरी ओटीटी वगैरे असल्यामुळे आपण तो सिनेमा पुन्हा इतरत्र पाहू शकतो किंवा टोरंट आणि इतर सध्या अन्य माध्यमातून. पण पूर्वी असं काहीच उपलब्धता नव्हती, त्यामुळे मी तेव्हा तिथे फार काही निकष लावत बसत नसायचो. जाणे थिएटरमध्ये बसणे, समोर जो येईल तो सिनेमा आपला आहे असं हा हा माझा अगदी सुरुवातीचा निकष होता. त्यानंतर निकष हळूहळू बदलत गेला. म्हणजे एक एक डिरेक्टर कळत गेले, त्या डिरेक्टरची काम करण्याची पद्धत, त्याची विचार मांडण्याची पद्धत कळत गेली, किंवा समजत गेले की ओके आता हा असा विचार करतोय का. म्हणजे मग डिरेक्टर ओरिएंटेड सिनेमे आले. सुरुवातीच्या अगदी मी जेव्हा साधारण अठरा वीस वर्षामध्ये असताना स्पेसिफिक चांगला हिरो कोण आहे, हिरो म्हणजे मी पुन्हा फेस्टिवल सिनेमेच म्हणते अजूनही. ओके, अजून मी बॉलिवूडमध्ये आलेलोच नाहीये. ओके, पण एक चांगले जरा बरे दिसणारे हिरो किंवा बरे सुदिंग इमेजेस कुठल्या आहेत, आपल्याला कळतं की इराणमधले सिनेमे फार सुदिंग नसतात, पण गोष्टी गोष्टी चांगल्या असतात. पण त्याच वेळेला जरा जर समजा आपण युरोपियन सिनेमे पाहिले तर ते दिसतात, गोष्टी पण चांगल्या असतात, हिरो हिरोईन सगळे चकचकीत असतात, इमेज पण सुदिंग असते. पण ही त्या त्या वेळची माझी निवड होती असं म्हणता येईल. की परिपूर्ण होती का, आदर्श होती का, तर अजिबातच नाही. पण ती त्या त्या काळानुसार माझी पुढे पुढे बदलत गेली. कारण माझा असं ह्या सिनेमा असा सिनेमा पहा असं सांगणारे फार काही गुरु नव्हते. म्हणजे प्रभात चित्र मंडळच्या व्यतिरिक्त असे फार कमी लोक होते की ज्यांनी मला सांगितलं की विशिष्ट एका डिरेक्टरचा किंवा विशिष्ट एका प्रोड्युसरचा, विशिष्ट एका लेखकाचा सिनेमा आवर्जून पहा. का इंटरनॅशनल सिनेमे पाहताना तिथे हिरो हिरोईन आपल्याला सगळे सारखेच वाटतात, मग तिथे आपण डिफरन्शिएट काय करतो? कारण जोपर्यंत हॉलिवूडचे पॉप्युलर सिनेमे पाहत नाही तोपर्यंत आपल्याला त्या अनेक हिरोईनची नावे आजही माहिती नसतात, म्हणजे कलाकारांची, हिरो हिरोईन माझं म्हणण्याचा अर्थ आहे. पण आपल्याला ते कलाकार डिरेक्टर माहिती असतात किंवा ते लेखक माहिती असतात. बऱ्याचदा काही चांगले प्रोडक्शन हाऊस सातत्याने प्रयोगशील सिनेमे करत राहतात, पण ते पण आपल्याला खूप सिनेमे पाहिल्यावरती कळत राहतं. मग मला त्या त्या वेळेला जसं की मी वारंवार सांगतो त्याप्रमाणे सुधीर नांदगावकर, पुढे श्रीकांत बोजेवार सर, अशोक राणे सर, संतोष पाठारे सर, तर ह्या लोकांनी माझ्यावरती कळत न कळत संस्कार केलेले आहेत की अरे हा सिनेमा बघ बरं का, दुपारी हा सिनेमा आहे, चुकू नकोस काही करून. तर हे जे चुकू नकोस असायचं ते का चुकू नकोस ते नाही सांगायचे, पण ते चुकू नकोस म्हटलं ना तर ॲब्सोल्युटली काही मी कधी कधी कॉलेज बुडायचो, ऑफिसला जात नव्हतो, पण सिनेमा चुकत नव्हतो. से कॉलेजला मी उद्या जाऊ शकतो सिनेमा, पण सिनेमा मला उद्या नाही मिळणार ना बघायला. तसे माझे सिनेमे बदलत गेले. नंतरला आत्ता गेल्या काही वर्षामध्ये मी सिनेमा खूप वेगळ्या पद्धतीने पाहतोय किंवा मी खूप वेगळ्या पद्धतीने सिनेमे निवडतोय. जसं की माझी स्वभाव प्रकृती बदलत गेली, विचार करण्याची पद्धत बदलत गेली. मी मूलतः लेखक, म्हणजे मी फिक्शन मधला माणूस आहे, मी खूप फिक्शन वाचायचो. त्यामुळे सुरुवातीला मी साहित्यावर आधारित असलेले सिनेमे असतील तर ठरवून आवर्जून वाचायचो. त्याच्यासाठी पुष्कळ लिखाण सुद्धा केलेलं आहे. त्याची पुस्तकही आलेली आहेत की जसं की एखाद्या विशिष्ट गाजलेल्या कादंबरीवरती, कथेवरचे सिनेमे, त्यांच्यावरचे लघुपट, त्याच्यावरती मी सिरीज सुरू केली होती, मग ती मी ठरवून बघत होतो. नंतरला मध्ये असं होतं की प्रत्येक डिरेक्टरचा पहिला सिनेमा किंवा पहिला लघुपट त्याच्यावरती अखंड वर्षभर मी, आणि मग तो नॅशनल इंटरनॅशनल दोन्ही, मग त्याच्यात बॉलिवूड हॉलिवूड असा काही दरबंद नव्हता. प्रत्येक डिरेक्टरने त्याच्या आयुष्यातला पहिला सिनेमा काय केलेला आहे, मग तो हिट की फ्लॉप असं काही नव्हतं की त्यांनी काय केलं, त्याची विजन काय होती. असं एक अखंड वर्ष मी फक्त तेच सिनेमे पाहिले. त्यानंतर मी पुढे पुढे जात थोडी माझ्यामध्ये सोशो पॉलिटिकल इकॉनॉमिकल बॅकग्राऊंडचे सिनेमे मी पाहत गेलो. मधल्या काळामध्ये चळवळीतले सिनेमे मी खूपच पाहिले, जसे की मी स्त्रीमुक्ती चळवळीतले, फेमिनिझम फेमिनिस्ट चळवळीतले सिनेमे जे आले बनले ते पाहिले. त्यानंतर दलित चळवळीतले, दलित मुवमेंट मधले किंवा निग्रो मुवमेंट हे जे सगळे डिप्रेस ते पाहिले. ठरवून मी कम्युनिस्ट सिनेमे पाहून घेतले, म्हणजे पॉलिटिकल सिनेमे पाहून घेतले. असे एक एक विषय ठरवून पाहत गेलो, जेणेकरून मला माझी स्वतःची एक टेस्ट डेव्हलप करता आली. नाहीतर मग आपण प्रत्येकाची फुल्ली मारत बसलो असतो. मध्ये मी ठरवून बॉलिवूडचे सिनेमे पाहिले, म्हणजे अत्यंत तद्दन मसालापट की ज्याच्यामध्ये ठरवून इंटरव्हलच्या अगोदर दोन तीन गाणी, इंटरव्हल नंतर दोन तीन गाणी, हे चार एक अननेसेसरी कॉमेडी पात्र, ज्याला काही लॉजिक नाहीये अशा गोष्टी, अशा स्क्रिप्ट असलेले ठरवून पाहिले की म्हटलं हे आपण हे टाळता कामा नाही, या ह्यासाठी की एक प्रेक्षक म्हणून, अभ्यासक वगैरे व्हायचं असं काही नव्हतं, पण प्रेक्षक म्हणजे पाहिलेच पाहिजे. आणि हे सगळं करता करता मी वर्तमानपत्रामध्ये नोकरी करत होतो आणि माझी सिनेमातली आवड पाहून माझ्या सगळ्या संपादकांनी योगायोगाने मला लिखाणापासून कधी प्रवृत्त नाही केलं. म्हणजे मला मी बराच काळ झालं सिनेमांचे रिव्ह्यूज लिहितो आणि ते वेगळ्या वेगळ्या भाषेतले सिनेमे, आणि हे सगळे सिनेमे थिएटर बारी होती, म्हणजे अगदी मुंबईत असताना प्रामुख्याने प्रेस शोला जायचो. मग तिथे प्रेस शो मध्ये तुम्हाला ऑप्शनच नाही, तुम्हाला सिनेमा आवडो न आवडो. हा तिथे प्रामुख्याने मराठी आणि हिंदी सिनेमे जे तिकीट बारी होती सर्रास येतात ते सिनेमे पाहिले. पण ते सिनेमे पाहताना पण जाणवलं की आपण जेवढ्यांना अंडर एस्टिमेट करत होतो तेवढे काही अंडर एस्टिमेट सिनेमे नाही आहेत. एखादा डिरेक्टर अंडर एस्टिमेट असतो किंवा तो हुकलेला असतो, एखाद्या पॅच असतो, बॅड पॅच असतो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, तसा त्याच्या आयुष्यातले काही सिनेमे हुकतात, पण त्याला कधी खूप चांगलं इंटरेस्टिंगली सांगायचं आहे, तो कॅमेऱ्यातून सांगतो, त्याच्या एखाद्या डायलॉगमधून सांगतो, एखाद्या छान इमेजमधून सांगतो, हे पण कळत गेलं. म्हणजे तद्दन मसालेपट पण मसालेपट नसतात हे पण जाणवत गेलं. पण आता मी बऱ्यापैकी ठरवून काही डिरेक्टर्सचेच सिनेमे पाहतो आणि सोशो पॉलिटिकल सिनेमा मग मी सर्रास बघतो, मग ते कुठल्याही भाषेतलं असो, जेणेकरून ती माझी टेस्ट आता डेव्हलप झाली. मला असं वाटतं की हे सिनेमे आहेत जे दिशाबिशा म्हणणार नाही मी समाजाला देतील असं, कारण की नाहीतर मी अगोदरच सांगितलेलं की असं काही होत नसताना मी पुन्हा अत्यंत विरोधाभासी विधान करेन. पण मला असं वाटतं की त्याच्यामध्ये वाईस वर्सा होतं, समाजात जे घडतं ते सिनेमामध्ये दिसतंय का आणि सिनेमात जे घडतं तसंच समाजामध्ये होतं, ह्याचा एक आपल्याला तुलनात्मक अभ्यास करता येतो. तर अशी माझी सवय हळूहळू हळूहळू बदलत गेली.
हो.
येस.
हा. अ, आता सर तुम्ही म्हणजे तुमचे निकष सांगितले, तर तुमच्या या निकषांमुळे तुमच्या सिनेमा अनुभवण्यात काही मर्यादा पडल्या असं तुम्हाला वाटतं का?
हो, जेव्हा निकष नव्हते तेव्हा मी अधिक चांगला होतो, कारण की मी सर्रास जे समोर येते येत होतं ते खूप उघड्या डोळ्याने उघड्या मनाने स्वीकारत होतो, बघत होतो आणि माझी टेस्ट डेव्हलप होत होती. जेव्हा आपण ठरवतो की मला ही एवढीच एखादी गोष्ट पाहिजे, तेव्हा आपण कळत न कळत कॉन्शियसली सबकॉन्शियसली अनेक चांगल्या असलेल्या की आपल्याला माहीत नसलेल्या, आपल्या कल्पनेच्या किंवा ज्ञानाच्या बाहेर असलेल्या अनेक चांगल्या गोष्टी त्याच्यातून बाहेर जातात. तर हे पण झालेलं आहे. म्हणजे मी अनेक चांगल्या गोष्टींना कदाचित मला आवडत नाहीये किंवा आणि मला त्याचं मला कारण देता येत नाही मला का आवडत नाही. जसं की मला गोविंदा आवडत नाही, मला का आवडत नाही याचं कारण मला आजही देता येत नाही. हा, म्हणजे कदाचित मी खूप मोठ्या जनसमुदायातला एका हिरोचा अपमान करतोय असं होईल, पण असं नाहीये, मला कळत नाही. पण एखादा चुकून सिनेमा लागला गोविंदाचा, मी दोन पाच मिनिटं I can enjoy that, पण मला असं वाटत नाही मी तर तीन तास वगैरे दोन तास मी एन्जॉय करेन, कारण की मला ते कुठेतरी ती गोष्ट मी जी पडद्यावर पाहतोय ती मी जर लॉजिक सोडलं तर माझा इंटरेस्ट सुटतो.
तर त्यामुळे मला काही काही कलाकारांचे सिनेमे मी ठरवून नाही पाहिले. पण मला आठवतंय मी गोविंदाचा स्वर्ग नावाचा सिनेमा पाहिलेला, राजेश खन्नासोबत त्यांचा सिनेमा आहे तो, तो मला आवडला होता. छान गोष्ट होती. एक राजेश खन्ना आणि गोविंदा I think एकमेव एकत्रित सिनेमा आहे तो, खूप मागे पाहिला होता. तर असं आहे. पण काही चांगले सिनेमे जे नंतरला मी ठरवून पाहिले किंवा त्या त्यावेळी नाही पाहिले पण नंतरला पाहिले, जसं की साय सायफाय मूवी. सायफाय मूवीचा मी सुरुवातीच्या काळामध्ये अजिबातच फॅन नव्हतो. त्याला काय कारण होतं मला माहीत नाही. कदाचित हेच असेल की सायफायमध्ये अतिमानवीय किंवा आपल्या कल्पनेच्या किंवा आपल्या लॉजिकच्या बाहेरच्या गोष्टी खूप सहजसाध्य झालेल्या आहेत असं दाखवलं जातं. किंवा सुपरमॅनच्या मूवी ज्या असतात, म्हणजे सुपर पॉवर असलेल्या मूवीज ज्या प्रामुख्याने हॉलिवूडमध्ये हिटमॅन, सुपरमॅन, स्पायडरमॅन वगैरे, ह्या हे सिनेमे मी जेव्हा आले होते, भारतामध्ये रिलीज झाले होते किंवा जेव्हा मला पाहणं सहज शक्य होतं तेव्हा नाही पाहिले मी. किंवा मला I don't know मी का नाही पाहिले त्या त्या वेळेला, पण मी नंतरला ते पाहिले. म्हणजे आता मी ते पाहिले त्यामुळे की अरे मी तेव्हा चूक केली, पण नंतर म्हटलं की ठीक आहे, तेव्हा फार पण मोठी चूक नाही केली, कारण मी तेव्हा पाहिले असते तर मी तेव्हा ती गोष्ट न आवडण्याच्या झोनमध्ये होतो आणि कदाचित मी मेंटली कट ऑफ झालो असतो आणि मी आज ते पाहता मी तेवढ्या निकोप दृष्टीने नसते पाहिले, मग असं होतं.
आणि तर तुम्ही पुस्तक ज्याबद्दल लिहिलंय की दक्षिण भारतीय सिनेमात तुम्हाला असे काय वेगळेपण जाणवले ज्यामुळे ते सिनेमे तुम्ही पाहणं सुरू केलं किंवा पाहिले पाहत आहात आणि त्यांवर लेखन करावं असे तुम्हाला का वाटले?
येस, ह्याला खूप इंटरेस्टिंग कारण आहे. त्या दोन आहेत. म्हणजे मी मी थोडासा फिरता प्राणी आहे. म्हणजे मी मुंबईत जन्म, लहानाचा मोठा झाल्यानंतर मी काही वर्षामध्ये पुण्यामध्ये होतो.
हो.
त्यानंतर मी कामाच्या निमित्ताने थोडासा काळ दिल्लीमध्ये होतो आणि त्यानंतर मी बराच काळ गोव्यामध्ये आहे, स्थिरस्थावर झालेलो आहे. आणि त्यानंतर साधारणतः एकोणीसशे सॉरी दोन हजार वीस मध्ये पाच सहा वर्ष वर्ष एकोणीस पासून दोन हजार एकोणीस पासून मी केरळमध्ये आहे, कामाच्या निमित्तानेच आहे. तर ह्या सा हे जे फिरत राहिलो त्याच्यामध्ये माझं बघणं बदलत गेलं आणि मी जेव्हा दक्षिणेकडे आलो प्रामुख्याने म्हणजे केरळमध्ये आलो व्हेरी प्रिसाइजली, तेव्हा आत्ता जसं पण महाराष्ट्राचं फक्त उदाहरण घेऊ की महाराष्ट्रामध्ये आता सर्रास असं मानलं जातं की मल्याळम सिनेमा हा बेस्ट सिनेमा आहे. म्हणजे आजकाल ते फेसबुक, ट्विटर काही उघडलं तरी सगळे मराठी समीक्षक, सिने प्रेक्षक सगळे मल्याळम सिनेमाचा उदोउदो करतात. चांगली गोष्ट आहे, मला बरं वाटतं. दोन कारणामुळे, एक तर मी तिथे आहे आणि मी त्या सिनेमा इंडस्ट्रीचा भाग आहे म्हणून हा एक स्वार्थी भाग झाला. पण दुसरी खरी गोष्ट असे की मी जेव्हा इथे आलो तेव्हा असं काहीच नव्हतं. म्हणजे मल्याळम सिनेमा उत्तर भारतामध्ये किंवा मध्य भारतामध्ये हिट कोरोनानंतर झालं, ओ टी टी आल्यानंतर झालं, जेव्हा आपल्याकडे करायला काही काम नव्हतं आणि आपण घराबाहेर जाऊ शकत नव्हतो, तेव्हा आपण ते सिनेमा पाहू लागलो घरात बसून, आणि तेव्हा आपल्याला त्या सिनेमाचं महत्व कळालं. पण मी हा सिनेमा म्हणजे हा म्हणजे स्पेसिफिकली मल्याळम आणि तमिळ सिनेमा खूप अगोदरपासून एक्सप्लोअर करत होतो. मी गोव्यात असतानापासून जसं इफ्फी आणि मामीच्या माध्यमातून जेव्हा सिनेमे रिलीज होत होते किंवा दरवर्षी नॅशनल फेस्टिवल म्हणजे नॅशनल अवॉर्ड्समध्ये अधिकाधिक पुरस्कार हे मल्याळम सिनेमाला आजही असतात, आजही असतात. म्हणजे सर्रास उत्तम सिनेमा, उत्तम डिरेक्टर असे सर्रास जास्त पुरस्कार की इफ्फीमध्ये सुद्धा इंडियन पॅनोरामातल्या वीस एकवीस सिनेमापैकी चार ते पाच सिनेमे हे मल्याळमच असतात. सो आणि मी हे सिनेमे का वेगळे आहेत हे मुंबईमध्ये असताना फेस्टिवलमध्ये किंवा गोव्यात असताना फेस्टिवलमध्ये पाहत होतो, त्यामुळे मी हे सिनेमे एक्सप्लोर एक्सप्लोर करू लागलो. आणि मला जाणवलं की माझी जी टेस्ट आहे as a person, as a film lover म्हणून, की सोशो पॉलिटिकल आणि लिटरेचर बेस किंवा छोटीशी कथा आहे आणि ती खूप साध्या सोप्या पद्धतीने प्रेमाने आत्मीयतेने सांगितलेली जी गोष्ट आहे ती ह्या सिनेमामध्ये आहे. पॅरलल सिनेमा म्हणजे प्रामुख्याने आपण नॉर्थ इंडियामध्ये किंवा बॉलिवूडमध्ये त्याला समांतर सिनेमाची धारा म्हणतो, तर इथे समांतर सिनेमा हीच मुख्य धारा आहे. म्हणजे मल्याळम सिनेमा, मल्याळम सिनेमामध्ये कमर्शियल आणि समांतर असं काही नाहीये, तिथे सिनेमा सिनेमा उत्तम सिनेमा हा सिनेमा आहे. आणि मी ते आलो कामाच्या निमित्ताने, ते पाहत असताना मी खूप सारे सिनेमे पाहिले त्या त्या भाषेत, तेव्हा तर सबटायटल्स नसायचे. इथे आजही म्हणजे अर्थातच मल्याळम सिनेमाला सबटायटल केरळ म्हणजे मल्याळम राज्यात सबटायटल नसतातच. मला काही कळत नसायचं, पण मी जाऊन बघायचो दर आठवड्याला, शक्य आठवड्यात तीन तीनदा जाऊन बसायचो की मला तो सिनेमा व्हिज्युअल्समधून कळतोय की नाही. जर मला व्हिज्युअल्समधून सिनेमा कळत नाहीये तर सिनेमा फेल आहे असं. म्हणजे बोल बोलणंच मला डायलॉगमधून सिनेमा कळायचा आहे तर मी नाटक बघेन, कारण तिथे मला मर्यादा आहेत व्हिज्युअलला, मग ते नाटक बघेन. मग कळलं की अरे हा हा सिनेमा व्हिज्युअली खूप बोलका आहे, म्हणजे तर मला कळतंय, कदाचित मला त्या शब्दाचा एक्झॅक्टली अर्थ कळत नसेल. पुढे पुढे मला माझी भाषा डेव्हलप झाली, मला कळू लागलं, त्याच्यातून मग सिनेमा कळत गेला. मग मला जाणवलं,
आणि तुम्ही मल्याळम भाषा शिकला पण ना नंतर?
मला मल्याळम भाषा समजते, चांगली समजते.
हो.
तमिळ बऱ्यापैकी मी समजून घेऊ लागलेलो आहे. मी त्या त्याच्यावरती मी काही लिहितोय आता, माझा एक प्रोजेक्ट सुरू आहे तमिळवरती स्पेसिफिकली, आपण त्याच्यावरती बोलूच अर्थात. तर खूप वेगळा प्रोजेक्ट आहे आणि खूप इंटरेस्टिंग आहे, म्हणजे मी खूप एक्सायटेड आहे त्या संदर्भात.
हो हो.
आणि ते पुन्हा एक त्याचा एक थ्रेड आहे तो सिनेमासोबत जोडलेला आहे, तो सांगतोच मी, पण तत्पूर्वी मी दक्षिणांबद्दल सांगेन.
हा. हो.
सो आणि मग कोरोना आला, सगळंच पुन्हा ठप्प झालं.
मी लोकसत्तामध्ये लिहित होतो आणि लोकप्रभा जे साप्ताहिक आहे त्या लोकप्रभाच्या साप्ताहिकामध्ये माझी मैत्रीण आहे विजया जांभळे. सो ती बोलली की अरे तू, आम्ही नवीन वर्षाचा प्लॅन करतोय, सो तू काही आमच्यासाठी वेगळं लिहू शकतोस का? तर मी म्हटलं की मी सिनेमावरती लिहू शकेन. म्हटलं काय लिहिशील? मी त्याला दोन तीन विषय दिले, जसं की मला म्हटलं की कम्युनिस्ट सिनेमावरती मी अख्खे वर्ष सिरीज चालू शकेन, कम्युनिझम अँड सिनेमा. कारण मी तो खूप सिनेमे पाहिले होते आणि इथे मी कम्युनिस्ट स्टेटमध्ये असल्यामुळे मला प्रत्येक सिनेमामध्ये तो कम्युनिस्ट थ्रेट कुठे ना कुठे कसा प्रॉमिनंटली जाणवतो, दिसतो आणि त्याचे वाईस वर्सा, म्हणजे मी न्यूट्रल पद्धतीने कसा बघता येऊ शकतो सिनेमा त्याच्यावरती. आणि अजून दोन तीन तिला ऑप्शन दिले आणि नंतर ती बोल, आणि दक्षिणायन हा एक त्यातला विषय होता, कारण की मला ऍक्च्युली अशा पद्धतीने पाहायचं होतं. जसं मी सातत्याने सांगतोय की मी ठरवून एक एक वर्ष सिनेमा पाहतो किंवा बघतो, ते करताना मी हा दंडक स्वतःला घालतो की मी त्याच्यावर लिहितोय का. त्याच्या मागचं कारण असं आहे, मी पत्रकार आहे मूलतः, म्हणजे मी स्वतःची ओळख व्हेरी प्रॉमिनंटली पत्रकार म्हणूनच करून देतो. पुढे मी नंतरला अनेक गोष्टी स्वतःसाठी एक्सप्लोअर करत गेलो, त्या मला जमत गेल्या, तो योगायोगाचा भाग आहे. पण मला माहिती आहे की मी आयुष्यामध्ये काही ठरवलं होतं लहानपणापासून ते पत्रकारिता, त्यामुळे पत्रकार ही ओळख मला खूप आजही खूप महत्वाची, रिस्पेक्टफुल वाटते. आणि वाटते की मी जी बघतोय, जे वाचतोय, जे समजून घेतोय ते मी माझ्या लेखणीच्या माध्यमातून एका मोठ्या जनसमुदायाला सांगू शकतो का, मी माझा पर्स्पेक्टिव्ह देऊ शकतो का. मी सिनेमा बघताना पण तेच करतो की मला जे जमलेलं आहे, मला जे समजलेलं आहे ते मी त्या सिनेमा त्या लेखाच्या माध्यमातून मांडू शकतोय का. आणि त्याच्या मागचं कारणही असं आहे की जर मी ते तसं मांडलं किंवा तसं मला लिहायचं असेल तर मी खूप अत्यंत चिंतनपूर्वक किंवा विचारपूर्वक तो सिनेमा बघतो आणि त्याच्यावरती मी दोन तीन दिवस विचार करतो की हे का असं आणि त्या संबंधित कॅमेऱ्यामध्ये तो शॉट लावला असेल, डिरेक्टरला हा शॉट का घ्यावा असं वाटलं असेल वगैरे वगैरे, टेक्निकल किंवा त्याच्या क्रिएटिव्ह गोष्टीवरती मी अधिक विचार करू शकतो. आणि मला ते एक गोष्ट करायला जास्त आवडते राहते. मला फक्त ओके सिनेमा पाहिला, पॉपकॉर्न खाल्ले आणि थिएटर बाहेर आलो, I am not like that. म्हणजे मला ते आवडतही नाही राहत. मी एखादा देमार सिनेमा पण त्याच तेवढ्याच सिरियसली बघतो. आणि मग जेव्हा मला दक्षिणांची मी कन्सेप्ट सांगितली विजयाला की मी ह्या पाच राज्यातल्या चार भाषेतल्या भाषेतले सिनेमे, कंटेम्पररी सिनेमे आणि काही चांगले सिनेमे थोडे जे आपल्याकडे अजून पाहिलेले नाहीत, म्हणजे प्रामुख्याने उत्तर भारतात किंवा मध्य भारतामध्ये, त्याच्यावरती कॉलम लिहू शकेल. तिला ती आवडली, त्यांच्या संपादकांना आवडली, विनायक परब सरांना, आणि त्यांनी होकार दिला. होकार दिल्यानंतर माझ्यावर जबाबदारी वाढली, कारण की मग मला आता ते मांडी ठोकून बसून बघून लिहायचं होतं. पण त्याच्यामुळे मला शिस्तही आली, म्हणजे ती शिस्त मला आली नसती जर मी ते लिहित नसतो तर. मग फक्त सिनेमा पाहत गेलो असतो आणि अशा मित्रांच्या गप्पांमध्ये किंवा तरी हा मी हा पाहिलाय म्हणून त्याच्यावरती मी डीके हाकले असते. पण मला हे बघ लिहिणं लिहिताना मला खूप बारकाईने तो सिनेमा बघावा लागतो, ब बघण्याचा प्रयत्नही करतो आपण. आणि माझ्या लिखाणाच्या माध्यमातून काही चुकीचं विधान होत नाहीये ना, अतिरंजित विधान होत नाही ना, हे पाहावं लागतं. त्यामुळे ती एक जबाबदारी आहे, ती जबाबदारीचं खांद्यावरती जू लागतं असं म्हण, म्हणजे लेखकाच्या खांद्यावरती ती गोष्ट लागते जबाबदारी, नाहीतर मग तो भरकटतो. सो त्यासाठी मी ठरवून हे या कॉलमसाठी हे सिनेमे पाहिले. येस,
त्याचंच हे पुस्तक आहे.
त्याचंच हे पुस्तक आहे.